नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि Sunny Vlogs मध्ये. तर बघा, आम्ही निघालोय Ramghalला. मोठे गाडीत ना अर्धे जण गेले पुढे, आम्ही आता निघालोय पुढे. बघा कसा निसर्ग आहे एवढा छान. हे आमची गाडी चालली पुढे. सगळा डोंगराळ भाग आहे. हे बघा, आमची गाडी येते मागणं.
ए, तसं चिडवू नको, यायचं ते अंगावर.
त्या तेच बोलते ना.
माहित आहे मला.
उगाच आले, एवढं आलंय तर हळूहळू येऊ ना.
हो, या ना, या. अहो, या हो.
ते करायचं.
डोंगराच्या मधून हा छोटासा गुफेसारखा रस्ता तयार झालेला आहे. हे Ramghal chatrapti_shivaji_maharaj आणि श्री samarth यांची भेट या गुफेत झालेली होती, ते तुम्हाला दाखवतो आता.
हा पप्पा डायरेक्ट चाफळला. हो का यो बाई, ए ए ए डायरेक्ट.
इथूनच कुठल्या ते गुफेत आम्ही गेलेलो आहे ना ग? नाही ग, ह्या छोट्या गुफेतनं गेलेलो. मग ये.
तर इथं 3-4 प्रकारच्या गुफा आहेत. ध्यान गुफा,
ए दाजी हात पकड.
यातनं आत जायचं असतं, पण आम्ही काही गेलो नाही.
ध्यान गुफा आहे.
आपण कुठनं गेलेलो का सपना?
ध्यान
आतमध्ये गेलेलो होय?
हा, आम्ही इथून गेलेलो.
हा.
तेव्हा इथनं झोपत झोपत असं मूर्त्या आहेत आतमध्ये.
गेलेलो आतमध्ये झोपत झोपत. ए
छान वाटतंय, मस्त थंड.
रयतेचे राजे आणि श्री samarth यांची इथंच भेट झाली होती.
हे chatrapti_shivaji_maharaj आणि रामदास स्वामी ची भेट. असा फोटो आहे. गुफा आहे सगळा.
साडी साडी साडी. ए दर्शन.
ए गप ना.
काय
वसंत बाग.
काहीच राहणार नाही तुझ्या ह्याच्यामध्ये. नको ना सारखं सारखं पण करू तू. नको पण तिला वेगळं वाटत आहे, अंगावर धावून येते ना मग.
श्री samarth शिवराय भेट.
अरे कोण आहे खाली? अय आयुष, रिकी, ह्यांना धर रे रिकी. ए दक्ष.
मला पाठवा.
माकड बघा कसं.
आम्ही काढलेत, मला तर आता भीतीच वाटत खाली मी दणादण.
हे आदिमानव.
दे मी करतो ब्लॉग.
अ फोटो काढा की.
जा का बरं आपण तिथं.
काढ, हे चालू आहे व्हिडिओ शूटिंग.
माकड बी फोटोला बसलाय.
हाय, आम्ही आलोय रामगडीला.
ए काढ एक फोटो चल. कोण माकड?
तुम्हाला जर याच असेल, चाफळपासून जवळच असलेले डेरवणगाव, तिथून सडादाढोली येथील निसर्गरम्य परिसरात सह्याद्रीच्या कुशीत असलेले डोंगरावर समर्थाने रामघळीची निर्मिती केली. या घळीत श्रीराम आणि दास मारुती या मूर्तीची स्थापना करून samarth येथे श्रीरामाचा जप ध्यानस्थ बसू लागले, म्हणून या घळीला Ramghal असे संबोधले जाते. तर तुम्ही जरूर इथं आठवणीने या. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.